अतिशय उपयुक्त किचन टिप्स. नंबर 1, मेकअप करण्यापूर्वी खोबरेल तेल चेहऱ्यावर लावायला विसरू नका, कारण खोबरेल तेलाने तुमचा मेकअप बराच काळ टिकून राहतो आणि फुटतही नाही. नंबर 2, बऱ्याच वेळा बटाटे वडे करताना बटाटे भाजी संपते, फक्त पातळ डाळीचे पीठ उरते. अशा वेळी झाऱ्यातून त्याच पिठाची तेलात बुंदी पाडावी व ती बुंदी दह्यामध्ये टाकून रायता करावा. एक स्पेशल डिश तयार होते. नंबर 3, अद्रक आणि लिंबाचा रस एकत्र पिल्याने रक्त शुद्ध होते, तसेच चेहऱ्यावर पिंपल्ससुद्धा येत नाहीत. नंबर 4, डोसा कुरकुरीत बनवण्यासाठी डोसा बनवताना आयत्या वेळी बॅटरमध्ये 1 चमचा बेसन पीठ घालावे, छान मिक्स करून डोसा बनवावा. नंबर 5, जर तुम्हाला शेवग्याची भाजी बनवायची असेल तर एकच शिट्टी घ्यावी. नंबर 6, कोणत्याही डाळीमध्ये हिंग घातले की ती डाळ पचायला हलकी जाते. नंबर 7, शरीरात जर खूपच उष्णता होत असेल तर सकाळी संध्याकाळी एक एक चमचा गुलकंद खावा. नंबर 8, कुरकुरीत भेंडी बनवताना बेसनामध्ये 1 चमचा तांदळाचे पीठसुद्धा घाला, त्यामुळे भेंडी जास्त वेळ कुरकुरीत राहते. नंबर 9, तांदळाची खीर बनवण्यासाठी तांदूळ स्वच्छ धुवून 1 तास भिजत ठेवा आणि नंतर पाणी निथळून फॅनखाली 10 मिनिटे पसरून ठेवा. नंतर लाटण्याने क्रश करून खीर बनवा. खीर स्वादिष्ट बनते. नंबर 10, नरम नरम दही वडे बनवण्यासाठी वाटलेल्या उडीद डाळीत थोडासा रवा घालावा आणि छान फेटून घ्यावा.
नंबर 11. श्वास घ्या आणि त्वरित सोडा. कपालभाती रोज एक 5 मिनिट केल्याने पोटाची चरबी निघून जाते, लठ्ठपणा दूर होतो आणि शरीरातील रक्त अभिसरण वाढते. नंबर 12. मसूर डाळ ही चवीला जितकी स्वादिष्ट आहे, तितकीच ती आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर आहे. त्यामध्ये फायबर, लोह, मॅंगनीज, प्रथिने चांगल्या प्रमाणात असते. त्यामुळे शरीर मजबूत होते. नंबर 13. तुम्हाला कदाचित अंदाजही नसेल, पण बेबी पावडर तेल शोषून घेण्यास मदत करते. त्यामुळे तेलाचे डाग दूर करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. डाग असलेल्या जागेवर बेबी पावडर टाका आणि काही काही काळ थांबा. नंतर एका कपड्याच्या मदतीने डाग पुसून घ्या. नंबर 14. केक, कुकीज आणि कपकेक बनवण्यासाठी लोक अनेकदा कुकर वापरतात. अशा वेळी तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये मीठ किंवा वाळू घालून केक बनवू शकता. तो गरम करून त्यावर बेकिंग ट्रे ठेवू शकता. नंबर 15. पोट वाढलेले असेल तर 4 किंवा 5 मोठी वेलची पाण्यात उकळून पाणी प्यावे. हळूहळू पोट कमी होऊ लागेल. Thanks for watching video. Video आवडल्यास शेअर नक्की करा.